आदिवासी दिन उत्सव समिती माऊली चौक, कारगिल चौक, दत्तनगर, अंबड, नाशिक यांच्या वतीनं कारगिल चौक मार्गे माऊली चौक मार्गे शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आदिवासी संस्कृती जोपासणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक आदिवासी नृत्य, मूर्तीची शोभायात्रा काढण्यात आली. त्यात नंदुरबार येथील ढोल पथक, सुरगाणा येथील तूरवादक, देवळीवणे येथील नंदी पथक, पेठ तालुक्यातील संबाळ, पावरीवादक आदी उपस्थित होते. माऊली चौक येथे परिसरातून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी आदिवासी बंधू भगिनींनी पारंपरिक वेशभूषा केली होती.
एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. केंद्रीय मंत्री सौ आणि दिंडोरी लोकसभेच्या माजी खासदार सौ भारती
रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. प्रथमतः व्यासपीठावर आदिवासी देवदेवतांचे पूजन करण्यात आले. प्रतिमा पूजन प्रमुख अतिथी माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे, नवीन नाशिक मंडल अध्यक्ष वैभव महाले, माजी नगरसेवक राकेश दोंदे, युवा मोर्चा अध्यक्ष आदित्य दोंदे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सोनाली राजे पवार, मिनल भोसले, मंदा दातीर, अरुण दातीर, नितीन दातीर, सुधीर घुले आदी मान्यवर उपस्थित होते.
रॅलीत तुम्ही सगळे सहभागी झालात आणि ती रॅली इथपर्यंत घेऊन येऊन या सगळ्या देवतांचं पूजन केलेल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते आणि या समितीच्या सगळ्याच सदस्यांचं आणि खास करून या ज्योतिताई राजूभाऊसाठी विशेष टाळ्या झाल्या पाहिजे, कारण एक महिन्यापासून ही तयारी चालू आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या अध्यक्षा सोनालीताई, आता ज्यांनी आपल्याला की आपल्या समाजाला आपल्याला सगळ्यांना पुढे घेऊन जायचंय तर आपली प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येकाची जबाबदारी आहे आपल्याला एकमेकांना मदत करायची आहे. ज्याला ज्याला जिथे जिथे अडचण असेल तिथे सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कोणावर अन्याय होत असेल तर सगळ्यांनी मिळून ही मूठ एकत्र करून त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राहिलं पाहिजे की नाही? मग अशी मूठ जरा जरा आणावरती आणि सांगा, हो आम्ही त्या अन्याय कुठे होत असेल आमच्या बांधवांवर तर त्यासाठी आम्ही सगळे एकत्र. सगळ्यांनी मूठ वरती करून मला आश्वासन केलं तर मला बरं वाटेल की आम्ही सगळे एक आहोत. बोला जय आदिवासी. वा, माननीय महेश भाऊ, माझे बंधू महेश भाऊ हिरेंचं मी इथे जोर आपली पण आहे. तर मग ते आज ने दिवस आई घालजा जर आई या काय सांगता येईल? हा फडकी आहे, फडकीला विसरतास ना का?
फडकी फडकी
आयाच शेवटी तुम्हाला वाचवील बरं. हा आई कट बी घाली घ्यात ना तर मग सांगतील आई आई इकडली आहे बरोबर. बरं ती फडकी बी डिझाईन दत्तू बाबा, आई फडकीने बी डिझाईन बदलली, जिल्हा बदलना का डिझाईन बी बदली जा.
नाही ताई, बरोबर आहे, फटके ते फटके फटके.
मग आई कडली पेठकडली वेगळीच राहा, कळवणकडली वेगळीच, नंदुरबारला या लोक येणार होता ना रे, नंदुरबारने अजून वेगळीच.
सटाणाने वेगळी राहा. बरोबर आहे, बरोबर.
तर मग जठ जठ जावा तर ती आई आपली ओळख का नाही? मग घालशाल का नाही? हातवरती करा. हा घ्या रे फोटो काढी घ्या रे. हा मग येईल बरं. दिल्लीत जेव्हा राष्ट्रपती आपल्या आदिवासी पहिल्या राष्ट्रपती आपली भगिनी महामहिम द्रौपदी मुर्मूजी झाल्या तेव्हा त्यांना भेटायला गेल्यावर ही फडकी घेऊन आम्ही त्यांचा सत्कार केला. त्या दिवशी असा अभिमान वाटला की आपल्या समाजाचा खऱ्या अर्थाने नुसतं भाषणात नाही तर खऱ्या अर्थाने आमचा सन्मान झाला. आमच्या माता भगिनींना पहिल्यांदा एवढ्या देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान करण्याची पहिल्यांदा या इतिहासात नोंद झाली. आणि नुसती इथेच नाही तर ती जगाने बघितली की भारतामधली राष्ट्रपती एक आपली आदिवासी भगिनी आहे. इतर देशांचा दृष्टिकोन बदलला की भारतामध्ये सुद्धा आदिवासी समाजाला पुढे आणण्यासाठी राष्ट्रपती पदावर पहिल्यांदा हे पद देण्यात आलं. खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
विजय असो, विजय असो. का कोणासाठी थांबत नाही? का कोणासाठी थांबत नाही? दुसऱ्यांचे देव डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपले समाजाचे सण साजरे करा, म्हणजे आपला समाज पुढे जाईल, म्हणजे आपला समाज पुढे जाईल.
आदिवासी म्हणजे काय? आधीपासून वास्तव्य करणारे लोक म्हणजे आदिवासी होय. राघोजी भांगरे यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1805 मध्ये अहमदनगर जिल्ह्यात देवगाव इथे झाला. अहमदनगर जिल्ह्यात देवगाव इथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. त्यांच्या आईचे नाव रमाबाई असे होते. त्यांच्या आईचे नाव रमाबाई असे होते. ते एक क्रांतिकारक होते. ते एक क्रांतिकारक होते. 1994 पासून 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करतात. आदिवासी लोकांना निसर्गाची खूप आवड आहे. आदिवासी लोक निसर्गाची पूजा करतात. फळे, कंदमुळे, औषधी वनस्पती गोळा करणे तर अंबडचीच होईल. मातीत झाले तर अंबडचीच होईल. पाईक झाले तर आदिवासी संस्कृतीचीच होईल. पाईक झाले तर आदिवासी संस्कृतीचीच होईल.
बऱ्याच दिवसापासून रात्रीचा दिवस केला. सगळ्यांचं मला नाव घेता येईल, अगदी मला सगळ्यांचे नाव पाहते, अगदी माझ्या गावचे, माझ्या संबंधात सगळे लोक आहे. पण काय होतं, मी जर एखादं नाव घेतलं तर आधी तरी त्याचं नाव घेतलं असं नको व्हायला. म्हणून सर्व बांधवांसाठी ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं मेहनत केली, आपला वेळ झोकून दिला, कुठल्याही प्रकारची तमो बाळगली नाही. आज वरुण राजा देखील आपल्यावर मेहरबान झाला, कारण तो सुद्धा आपलाच एक भाग आहे. आपल्याला सवय आहे ऊन वारा पावसाची, पण तो आपला एक मित्र म्हणून आज आपल्यासाठी थांबला जरा केव्हा. खूप असं सुंदर असं नियोजन आदरणीय ज्योतिताई कुंवर यांनी केलं आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या समाजाची जाणीव आपल्याला करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. तसेच या जागतिक आदिवासी दिनाच्या भारतभरामध्ये सुंदर असा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाला सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला.
विविध आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारंपरिक आदिवासी नृत्य शंभरावर कलाकारात ढोल पावरी नृत्य, संबळ तूर वादन बँड, गौराई फणकार बँड आदींचा समावेश होता. सायंकाळी 5 ते 6 पर्यंत कार्यक्रमात जल्लोष नाच करीत समारोप करण्यात आला. आयोजक संस्थापक अध्यक्ष ज्योती कंवर, उपाध्यक्ष अशोक तुंगार, सचिव विजय कडाळे, उपसचिव जामसिंग पावरा, खजिनदार नितीन भुसारे, कुणाल खोटरे, राजेंद्र कुमार, गोवर्धन चौधरी, राहुल राऊत, उत्सव समितीचे महिला मंडळ आदींनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.